अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. दोन हजार तेवीस पासून तळेगाव गोसावीचे तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक येथे बेबीबाई बाळासाहेब साठे यांच्या कुटुंबियांना साहेबराव ढाकणे यांच्या कुटुंबातील आणि गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य सर्व राहणार तळेगाव गोसावीचे वाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या वतीने बेबीबाई बाळासाहेब साठे यांचे वडील उपयोजित जागेवर असलेले घर पाडण्याची धमकी देऊन गावाच्या बाहेर हुसकावून काढण्याची धमकी वारंवार देत असून तात्काळ कारवाई करून पुन्हा गुन्हा दाखल करावा याबाबतचे निवेदन देऊन आंदोलनाला बसले असून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी माहिती प्रसारमाध्यमांना अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन नाशिक जिल्हा यांच्या वतीने देण्यात आली. जिल्हा अध्यक्ष तात्याराव थोरात यांच्यासह कॉम्रेड जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड मनोहर पगारे, कॉम्रेड रफिक सय्यद जिल्हा खजिनदार, कॉम्रेड महादेव खुडे राज्य सचिव, कॉम्रेड राजू देसले भाकप, कॉम्रेड मनोहर पगारे जिल्हा सचिव, कॉम्रेड सचिन आल्हाट शहर सचिव, कॉम्रेड अमोल लोणारे जिल्हा संघटक यांच्यासह अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन नाशिक जिल्हा संघटनेचे पदाधिकारी, सदस्य आणि पीडित परिवार उपस्थित होते.
आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने तळेगाव दिंडोरीमधल्या पीडित मातंग कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. गेले अनेक वर्ष तळेगाव दिंडोरीमधलं पीडित मातंग कुटुंब जाती अत्याचार सहन करत आहे. तिथले गावगुंड, तिथले सरपंच आणि पोलीस प्रशासन यांनी एकत्र येऊन संबंधित कुटुंबावर सातत्याने अत्याचार केलेला आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. दोन हजार तेवीसला संबंधित कुटुंबाने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली संबंधित पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, तक्रार केली, परंतु संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल झाले नाहीत. उलट तक्रारदारांवरच संबंधित पोलिसांनी मारहाण केली, त्यांच्यावर अत्याचार केला, याचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. या ठिकाणी अनेक वर्षापासून संबंधित कुटुंब राहत आहे, त्यांच्या वडिलोपार्जित जागा आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. संबंधित गावगुंडांवर, त्यांना जे त्रास देतात सरपंचावर आणि जे तक्रार घेत नाही या पोलीस प्रशासनावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली कारवाई झाली पाहिजे. या संदर्भामध्ये जिल्हा पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, दिंडोरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी आम्ही आजपासून बेमुदत धरणं आंदोलन सुरू करत आहोत. जोपर्यंत संबंधित कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. जिल्हाधिकारी.